नमस्कार, माझं नाव महेंद्र श्रीरंग पगारे. मी संगमनेरला गोल्डन सिटी इथे राहतो. मी कंपनी जॉब करत होतो, पण मी आता रिटायर्ड आहे. माझ्या डायबिटीसचा प्रॉब्लेम मला साधारण 10 वर्षापूर्वी डिटेक्ट झाला होता. शुगर 250 300 250 300 अशी राहत होती. ॲलोपॅथीच्या गोळ्याही चालू होत्या. गोळ्यांनी कधी कमी यायची, पण थोडीफार वाढते, असं हेच होतं, फ्लक्च्युएटच राहायची. माझ्याकडे न्यूजपेपर येतो लोकमत, तर त्या लोकमतमध्ये एक पॉम्पलेट मिळालं मला. त्याच्यावर लिहिलेलं होतं विना औषधी पर्याय Neurotherapy पद्धतीने. तर ते मग थोडं अटॅच झालो मी त्याच्याकडं. मग म्हणलं मी डिटेलमध्ये गेलो थोडंसं, तर मग संगमनेर येथील Doctor Lajpatrai Mehra Neurotherapy wellness clinic मुख्य शाखा हे ते पॉम्पलेट होतं. मग मी तिथं त्या ॲड्रेसवर गेलो. मग तिथं त्या Neurotherapy वेलनेस क्लिनिकला गेल्यानंतर तिथं मला अतुल कदम सर भेटले आणि त्यांना मग मी याच्याविषयी विचारलं. तर मग त्यांनी मला अगोदर विचारलं की तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तर मी सांगितलं त्यांना मला अशी अशी शुगर आहे म्हणून. मग त्यांनी मला या ट्रीटमेंटविषयी पूर्ण माहिती दिली. मला ती समाधानकारक वाटली. मग त्याच्यानंतर मी ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं आणि सुरुवात केली ट्रीटमेंटला. तर तिथं मला खूप छान रिझल्ट असे मिळाले. तर ते विशिष्ट प्रकारे त्यांनी ते शरीरावर प्रेशर पॉईंटवर दाब देऊन वगैरे, आणि औषध नव्हतं, काही नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याचे साईड इफेक्ट पण काही नव्हते. आणि साईड इफेक्ट नसल्यामुळे मग ते छान वाटली मला ती ट्रीटमेंट. आणि पहिले एक दोन दिवसातच मला असं फ्रेश वाटायला लागलं. आणि शुगरमुळे जो थोडाफार त्रास होत होता, वारंवार लघवीला जाणं किंवा हातपाय दुखणं, तर 2-3 दिवसातच मला त्याचा फरक जाणवायला लागला. मग त्याच्यानंतर मी कंटिन्यू केलं आणि खूप इफेक्टिव्ह वाटलं मला ते. मग मी ते पूर्ण ट्रीटमेंट घेतली त्यांची. मग मी माझी ट्रीटमेंट घेत असताना त्यावेळेला बरेच पेशंट तिथं आलेले असायचे, वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी आलेले असायचे. तर मग माझ्या लक्षात आलं की या बऱ्याच प्रॉब्लेमवर हे Neurotherapy काम करतं म्हणून. मग मी एकेकाला एकेकाला विचारलं, तर काही लोकांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, बरेचसे प्रॉब्लेम सांगितले. त्याच्यापैकी काही लोकांनी सायटिकाचा प्रॉब्लेम, काहींचा मणक्याचा प्रॉब्लेम, काहीचे हे असे वेगवेगळे सांगितले. मग नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या मिसेसला पण सायटिकाचा थोडासा त्रास आहे म्हणून. मग मी तिला पण सुचवलं की असं असं आहे म्हणून. मग मिसेसला पण घेऊन इथं आलो, तर तिला पण ते खूप छान इफेक्टिव्ह वाटलं. आणि मग त्यांची पण ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर 15 दिवसातच सायटिकाचा बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यासारखा झाला. आणि मग त्याच्यानंतर कंटिन्यू केल्यानंतर सायटिका बऱ्यापैकी छानपैकी रिकवर झाले. आणि मग ते एक समाधान मनाला वाटलं की आपण इथं प्रॉपर ट्रीटमेंट घेतोय बा असं. मग अगोदर गोळ्या औषधं खाऊन खाऊन थोडासा कंटाळा आला होता मला पण, आणि सायटिकासाठी त्यांना पण ॲलोपॅथीच्या गोळ्या चालू होत्या, तर त्या गोळ्या बऱ्यापैकी कमी झाल्या. कमी झाल्या, त्याच्यानंतर बंद पण केल्या मग नंतर. तर सायटिकाचा पण उपचार छान केला जातो इथं आणि खूप चांगली ट्रीटमेंट दिली जाते. कोणाला सायटिकाच्या व्यतिरिक्त कोणाला पॅरालिसिसचा प्रॉब्लेम आहे, कोणाला अजून काही वेगवेगळे पार्किन्सनचा याचा त्याचा जे प्रॉब्लेम होते ना, मग त्याच्याविषयी मी त्यांना सांगितलं. तर बरेच लोक इथं आले. आणि हे इथं जवळच आहे ना, आपल्या संगमनेरमध्ये आहे ना, गणेशनगरच्या बाजूला जनता नगर आहे. जनता नगरमध्ये गली नंबर 3 पश्चिममध्ये न्यूरोथेरपीचे हे सेंटर आहे. आणि तिथं अतुल कदम सर छान ट्रीटमेंट देत आहेत आणि व्यवस्थितच तिथं सगळ्यांना रिझल्ट मिळत आहेत. तर बऱ्याचशा लोकांनी फॉलो केलं, तर सगळ्या लोकांनी येऊन सांगितलं मला की छान आहे म्हणून. आणि इथं काही औषध नसल्यामुळं काही साईड इफेक्ट याचा त्याचा काही प्रॉब्लेमच नाही. आणि मग माझी शुगर तर ज्यावेळेला 300, 325, 350 अशी असायची ना, ती 4-5 दिवसानंतरच 60, 50-60नी कमी झाली. आणि त्याच्यानंतर 15-20 दिवसाच्या ट्रीटमेंट नंतर माझी 200च्या आतच शुगर राहायला लागली नेहमी. मग 200च्या आत आल्यानंतर मग मी ते ट्रीटमेंट कंटिन्यू केली आणि मग आता 170 वगैरे फास्टिंगचे, त्याच्या अगोदरची 130, 135 अशी असायची. मग आता फास्टिंगही कमी झाली आणि पीपी पण माझी बऱ्यापैकी 170, 160 अशी येते. आणि तीन चार वेळेला तर नॉर्मल आली ते 145, 142 अशी आली. छान ट्रीटमेंट आहे. आपण पण याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद. नमस्कार.